आपले अनुपदादा भेगडे, तर यांनी आज जो मेळावा भरवला होता अतिशय स्तुत्य आणि सुंदर मेळावा होता की बेरोजगार युवक युवक युवतींसाठी, महिलांसाठी, घरी बसलेल्या गृहिणींसाठी योग्य असं मार्गदर्शन कसं मिळेल त्यांना व्यवसायाचं, त्याच्यासाठी त्यांनी इतका सुंदर मेळावा भरवला आणि इतकं आयोजन छान केलं होतं. चांगले चांगले दिग्गज मार्गदर्शक बोलावले होते, तर ते आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि विशेष म्हणजे ह्या त्यांच्या ज्या पत्नी आहेत, ताई तुमचं नाव? शीतलताई, यांनी हा एवढा स्वयंपाक, हा जो मोठा सोहळा झाला गणेश जन्मोत्सवाचा, त्याच्यासाठी एवढी माणसं जेव जेवण करून गेली, त्यांच्यासाठी जो स्वयंपाक केला तो सगळी जबाबदारी या ताईंनी पार पाडली. म्हणजे घरातच त्यांच्या अन्नपूर्णा आहे, तर असं हे लक्ष्मी नारायणाचा जोडा असेल तर का नाही यशस्वी होणार. आणि त्यांनी जे समाजसेवेचे कार्य हाती घेतलेले आहे, दोघे मिळून पती पत्नी एकमेकांना जे सहकार्य देत आहेत ते खरंच खूप चांगलं आहे. आणि एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, ते शीतलताईंमुळे आज पुन्हा एकदा प्रत्ययास आलेला आहे. तर दादा तुम्ही ना शीतलताईंबद्दल दोन शब्द बोला.
आधीच इकडे बोलायचं तर हे वाटतं. नाही, थोडं थोडं बोलायचं म्हणजे कसं बोलल्यावरती तोलर जातो.
शीतलताई पण बोलते.
आज जो कार्यक्रम झाला हा कार्यक्रम घेण्यामागचं एक उद्दिष्ट आहे की आपण जो व्यवसाय करतो, मी आता एक भाजीपाल्याचा व्यवसाय करतो, म्हणजे ती मार्केटमध्ये भाजीचा व्यवसाय करते, ते विकून पाच सहा हजार रुपये दिवसाला ते कमवते स्वतःच्या पायावरती. तर तोच व्यवसाय की प्रत्येक महिलांनी करावा, आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहावा, ते हे मार्गदर्शन सगळ्यांना भेटलं पाहिजे असा कार्यक्रम करायचं एक योजलं होतं.
हम्म. हो.
आणि केदार आणि मी या कार्यक्रमाचं नियोजन केलं की असा असा कार्यक्रम आपल्याला ठेवायचा आहे की आपण प्रत्येक दिवशी
हम्म. हम्म.
प्रत्येक कार्यक्रमाला जे आपण महिलांसाठी जे कार्यक्रम करतो त्याच्यामध्ये बक्षीस समारंभ ठेवतो.
हम्म.
ते बक्षिसातून काय आपल्याला काय भेटत नाही, फक्त आपण एक जे काय खेळातून आपल्याला जो हे भेटतं ते आपण जिंकलेलो आहे, तात्पुरतं त्याचं समाधान होतं.
हो ना. हो. तात्पुरतं. हो.
पण त्याच्यातून एक रोजगार हमी काय हे प्रत्येक आता रोजगारसाठी सगळीकडे याच्यावरती हे चाललेलं आहे की परिस्थिती गंभीर आहे आता रोजाच्या याच्यावरती, पण आपण आपला स्व व्यवसाय स्वतःचा स्वतः कसा करू शकतो याच्यावरती मार्गदर्शन दिले तर आपल्या माध्यमातून आणि आम्ही जो हा कार्यक्रम भरवलाय
काळाची गरज. हम्म. हम्म.
हम्म.
त्या माध्यमातून लोकांना काय वेगळा संदेश जाऊ शकतो.
किती जणींना वाटतं की मी जगण्यासाठी आले आहे आणि किती जणींना वाटतं की मी काहीतरी करण्यासाठी जन्माला आली आहे? किती
केवळ त्यांच्यासाठी मनोरंजनाचेच खेळ नाही, मनोरंजनाचे खेळ तर आम्ही त्यांच्यासाठी घेतोच. कारण आपल्या मराठी समाजामध्ये अशी एक म्हण होती की बाईंनी फक्त चूल आणि मूल या दोनच गोष्टी बघायच्या, पण खरं तर चूल आणि मूल ही चौकट आजच्या या माझ्या लाडक्या बहिणींनी मोडून काढलेली आहे. त्यामुळं माझ्या महिला भगिनींना या योजना पोहोचल्या पाहिजे, त्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे, त्या खंबीरपणे त्या समाजामध्ये ताट मानेने चालल्या पाहिजे. हे हा ध्यास घेऊन आम्ही या तळेगावच्या परिसरातील सगळ्या महिला भगिनींसाठी हे मार्गदर्शन शिबिर ठेवलंय. त्यासाठी गोळे सर, सावंत सर असेल, यानंतर या वेगवेगळ्या समाजामध्ये काम करणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्यांचा देखील सन्मान आम्ही करणार आहोत. भागवतताई आल्यात का? भागवतताई
हो.
हा, तुमचं तुम्ही इथे येणार आहात हे माझ्या मामींनी सांगितलं. त्या हवेली तालुक्यामध्ये वाघोली नावाच्या गावात राहतात सुजाता तांबे. त्यांनी मला सांगितलं की भागवतताईंचं काम जे ते अतिशय चांगलं काम आहे, निशाताईंचं काम देखील चांगलं. इथं आलेल्या सगळ्या महिला ज्या महिला आहेत त्या या ठिकाणी गणेश जयंतीचं औचित्य साधून केवळ धार्मिक कार्यक्रम तर आपण घेतोच, परंतु माझ्या लाडक्या बहिणींना सक्षम केलं पाहिजे, त्या त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे, अशा पद्धतीचं एक ध्येय मनामध्ये ठेवून आमचं शेतकरी मित्रमंडळ आणि आमचा सगळा जो ग्रुप आहे हा सगळा एक तरुण युवकांचा ग्रुप आहे. आणि गेली अनेक वर्ष या आमच्या मंडळाच्या माध्यमातून मग गणेशोत्सव असेल, नवरात्र असेल, यामध्ये आमच्या माता भगिनींसाठी आम्ही विविध वेगवेगळ्या प्रकारचं आयोजन त्यांच्यासाठी आम्ही करत असतो. मग केवळ त्यांच्यासाठी मनोरंजनाचेच खेळ नाही, मनोरंजनाचे खेळ तर आम्ही त्यांच्यासाठी घेतोच. कारण आपल्या मराठी समाजामध्ये अशी एक म्हण होती की बाईंनी फक्त चूल आणि मूल या दोनच गोष्टी बघायच्या, पण खरं तर चूल आणि मूल ही चौकट आजच्या या माझ्या लाडक्या बहिणींनी मोडून काढलेली आहे. मला केवळ एक दोन दिवसाच्या मनोरंजन आणि त्यांच्या खेळामध्ये त्यांना बक्षीस देऊन तिथं थांबवायचं नाहीये, त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचंय. आणि याच हाच ध्यास घेऊन आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
या कार्यक्रमातून नक्कीच आमच्या तळेगावातून देखील जशा मला माहिती आहे पुणे जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या विविध भागातून ज्या महिला उद्योजिका या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांच्या कर्तृत्वाचा आम्ही या ठिकाणी सन्मान करणार आहोत आणि अशाच कर्तृत्ववान महिला या शेतकरी मित्रांच्या परिसरामधून घडाव्यात अशा प्रकारची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो.
नमस्कार सर्वांना, माझं नाव सुरेखा भागवत. जगण्यात कला आहे, संघर्षात मजा आहे. जगण्यात कला आहे, संघर्षात मजा आहे, परिश्रमात आव्हान आहे. पहा हा, परिश्रमात आव्हान आहे. उठ पाऊल टाक, उठ पुढे हो पाऊल टाक, भीती आणि आळस झटकून स्वप्नांच्या मागे धाव, स्वप्नांच्या मागे धाव. तर आज या ठिकाणी गिरिजात्मक ग्रुप ट्रस्ट आणि शेतकरी मित्र मंडळ अनुप दादा भेगडे आणि केदारदादा आयोजित केला आहे ना, खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे. आणि ह्या कार्यक्रमातून मला माझ्या जुन्या आठवणी आठवल्या. त्या म्हणजे अशा की ज्यावेळेस मी तरुण होती त्यावेळेस काम करण्याची एक धमक असते, अंगात रक्त सळसळत असते. त्यावेळेस मला खूप वाटायचं की लोणचं कसं बनवतात, मसाले कसं बनवतात, पापड कसं, ते बायका ज्या विक्री करतात महिला, मला त्या व्यवसायापर्यंत पोहोचायचं होतं, ते मी आज पोहोचली. आणि आता पण आता माझ्यामध्ये ती एनर्जी नाही राहिली. तर मला सांगायचं हे आहे की दादांनी खरोखर तुम्हाला ना भरलेलं ताट वाढलेलं आहे. माझ्यापर्यंत ते पोहोचलं नव्हतं आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचलं आहे. तर खरंच दोन्ही दादांचं कौतुक आहे आणि त्याचा तुम्ही लाभ घ्या. आता माझं काय झालं, बाहेर नाही, चार भिंतीच्या आतच फक्त मुलं आणि चूल, मूल आणि चूल असं माझं फक्त चालू होतं. पण एक स्त्री म्हणून तुम्हाला सांगते, जी स्त्री गर्भामध्ये नऊ महिने मुलाला घडवत बरं, कधी तुम्ही आरशात पाहून विचार केला का स्वतःचा की मी जर माझी एवढी वीस पंचवीस तीस वर्षाची मुलं मोठी करून त्यांचा पण संसार करते आहे, नातवंड सांभाळते आहे, पण मी का नाही घडत आहे, माझ्यावर का संस्कार होत नाही आहे, मी का फक्त धुनी भांडी करण्यापुरतीच आहे का? किती जणींना वाटतं की मी जगण्यासाठी आली आहे आणि किती जणींना वाटतं की मी काहीतरी करण्यासाठी जन्माला आली आहे? किती जणींना वाटतं मी काहीतरी करण्यासाठी जन्माला आली? खरंच हात वर करा. तर आज हे तुमच्यासाठी आहे. संधी ही रोज असते, संधी कधीच संपत नाही. संधीचं सोने उगवतो ना तो तुमच्यासाठी नवा जन्म आहे. आणि झोपेत माणसं मरतायत, तरुण तरुण लोक झोपेत आपोआप त्यांचा मृत्यू झालेला आपण बातम्या पाहतोय. मग तुम्हाला असं, आपल्याला असं वाटलं पाहिजे की माझ्यासाठी उगवलेला सूर्य हा माझा नवीन जन्म आहे. तर कामाला लागा, स्वतःला घडवा. मी आता हा मोबाईल आहे, ह्या मोबाईल मध्ये माझं माझा नवरा पैसे भरतो की नाही, दहा हजार दहा हजाराचा मोबाईलला माझ्या नवऱ्याने पैसे दिले, मी दर महिन्याला त्याला रिचार्ज करते, पण ह्या मोबाईलमध्ये असा सेल्फी काढायला सुद्धा मला लाज वाटते, चार लोक बघतायत काय म्हणतील. तर तसं न करता नुसतं स्टेटस पुरतं मर्यादित राहू नका. आज मी एक मुक्तांगण सखी मंचची अध्यक्ष आहे आणि मी एक युट्यूबर सुद्धा आहे, यशस्वी युट्यूबर आहे, त्याच्यातून सुद्धा पैसे कमवता येतात. तर मी स्टेटसला फोटो टाकायचे, स्टेटसला रोज फोटो काढायचा स्टेटसला, पण चोवीस तासात ते स्टेटस संपून जातं, त्याचा काय उपयोग. मग म्हटलं याच्यात सुद्धा माध्यम आहे ना, कितीतरी महिला चपाती बनवतात, पोळ्या बनवतात, पुरणपोळी बनवतात, व्हिडिओ बनवतात, युट्यूबला टाकतात, भाजी बनवतात, युट्यूबला टाकतात, मसाले बनवतात, युट्यूबला टाकतात. तर हे माध्यम आहे. युट्यूबला आपण नाव ठेवतो, पण आपल्या हातात आहे की आपण कसं काम करायचं. आपण जर आपल्या स्वतःशी प्रामाणिक राहिलो, आपण जर चांगलं काम केलं युट्यूबला तर आपल्याला कोणीही वाईट नजरेने बघणार नाही. आता दादांनी सावंत दादा आणि गोळे दादांनी इतकं सुंदर मार्गदर्शन केलंय, तर त्यांनी जे उद्योगाचं मार्गदर्शन केलंय, तुम्ही मसाले बनवायला शिका, लोणचे बनवायला शिका, ते ते मशीनी घ्या आणि तुम्ही काय बनवले ते युट्यूबवर टाका. जर तुम्ही युट्यूबवर टाकलं तर तुमचा व्यवसाय परदेशात सुद्धा जाऊ शकतो. आज मला संधिवाताचा त्रास होता, मी आताच युट्यूबला एक व्हिडिओ पाहिला, ती महिला म्हणाली की मी अमुक अमुक गावाला गेली आणि तिथे एक डॉक्टर आहेत आयुर्वेदिक, त्यांनी मला औषध दिलं, त्याने माझा पण माझ्या शेजारीच ते गाव आहे, आज माझ्या शेजारी गाव असून मला माहित नाही, पण हे जे माध्यम आहे ना, या माध्यमा या माध्यमाने मला ते डॉक्टर माझ्या गावात सापडले. इतकी वर्ष मला ते डॉक्टर माहिती नव्हते. मग हे जे माध्यम आहे याला तुम्ही दहा हजार पंधरा हजार खर्च करता, तर तुम्ही काय व्यवसाय करता न लाजता निर्भीडपणे युट्यूबवर टाका, तुमचा व्यवसाय नक्कीच लोकांना सुद्धा लोकांना भीती वाटते इथे येऊन बोलण्यासाठी. मग अशा महिलांसाठी मी काय केलं माहितीये का दादा, घरामध्ये सेटअप केला माझ्या. घरामध्ये पडदे लावले, घरामध्ये सेटअप केला. माझे बीसीचे ग्रुप, बचत गटाचे ग्रुप, ह्या सगळ्या महिलांना एकत्र करून मी दर महिन्याला एक सेशन राबवायला सुरुवात केली. कधी वाचन, का पुस्तक वाचन, कधी काव्य वाचन, कधी तुला काय गायन येतं ते सांग. ते आम्हाला माहिती आहे की आम्हाला काय मिळालं, की आमच्या मनातलं सगळं बाहेर आलं आणि आम्ही खुलायला लागलो, आम्हाला डेअरिंग मिळाली. असं जरुरी नाही आहे हो की तुम्हाला पैसाच पाहिजे, तुम्ही फक्त ठरवा. संधी ही रोज उपलब्ध आहे. एखाद्या माणसाला रात्रीचा प्रवास करायचा आहे आणि त्याच्या हातामध्ये कंदील दिला आहे आणि त्याला सांगितलं जा आता तुला हा कंदील दिला आहे, या प्रकाशात तू तुझा टार्गेट पर्यंत जा. त्या माणसाने काय सांगितलं की आहो याचा प्रकाश तर फक्त तीन फुटापर्यंतच पडतो आहे आणि मला तर जायचं आहे तीन किलोमीटर, मग हा कंदील माझ्या काय उपयोगाचा. तर ही अवस्था आपली सगळ्यांची झाली आहे. आपल्याला टार्गेट गाठायचं आहे, पण आपण आपला आत्मविश्वास गमावून बसला आहे. प्रत्यक्षात पाहिलं तर आपल्याकडे असे कितीतरी कंदील आहेत. आपले हात, पाय, आपले नाक, कान, डोळे हे आपले कंदीलच आहे. गरज आहे फक्त ह्या भगवंताची, ज्याची आज जन्मोत्सव साजरा केला आहे, बुद्धीचा देवता. तर या कंदिलामध्ये आपल्याला फक्त बुद्धीची ज्योत लावायची फक्त जरूरत आहे आणि हे तुम्ही धाडस करा. आज खरंच खूप छान, पुन्हा एकदा सांगते की खूप छान उपक्रम झालेला आहे, तर त्याचा तुम्ही लाभ घ्या. आणि मला या मंचावर आपल्या या ग्रुपने भेगडे दादांनी, केदार दादांनी, अनुप दादांनी मला आमंत्रण केल्याबद्दल मी तुमची सगळ्यांची आभारी आहे आणि मला सुद्धा माझं मत मांडण्याची संधी दिली. खूप छान वाटलं, अतिशय सुंदर हे उपलब्ध करून दिलं आहे. धन्यवाद.
माझं मत असं आहे की कुठली भगिनी असू द्या, तिच्या तिला एक हजार रुपये देण्यापेक्षा तिला एक हजार रुपये कमवायच्या लायक बनवणं हेच जगातलं सगळ्यात महत्वाचं काम आहे बघा. त्याच्यामध्ये दहा भगिनींनी आपल्या व्यावसायिकांनी ह्याच्यात व्यवसाय चालू केलेला आहे. ह्याच्यामध्ये कसं होतं बघा, तुमचा व्यवसाय असू द्या, सामाजिक काम असू द्या किंवा कोणी असू द्या व्यक्ती बघा, त्याला चांगलं बोलता आलं पाहिजे बघा. माझं असं मत आहे, हे पण एक ट्रेनिंग आहे बघा.
तुम्हाला मी मोफत मार्गदर्शन करेन. त्याच्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात, काय करावं लागतं, काय प्रोसेस आहे. मी आज महिन्याला स्विगी आणि झोमॅटोच्या माध्यमातून तीस ते पस्तीस हजार रुपये महिना कमवते. मी चारशेच्या वर बचत गट स्थापन केलेले आहेत. त्या माध्यमातून महिलांना मी रोजगार मिळवून दिला. आणि आज हे घर बसल्या तुमच्या इथे तुम्हाला एकदम वाढलेलं ताट मिळालेलं आहे. तर फक्त आता आपण ते ताट पुढे वाढलेलं आहे तर जेवायचं कधी हे आता तुम्हाला ठरवायचंय.
पर्यंत दहा हजार लोकांना व्यवसाय, घर व शिक्षणासाठी लोन मिळवून देण्यात ते यशस्वी झालेले आहेत. सरांनी खूप आपल्याला महिला सक्षमीकरणासाठी विविध व्यवसायाच्या संधी आपल्याला सरांनी सांगितल्या आहेत, तर सर्वांनी नक्कीच त्याच्यावर विचार करावा.
शीतलताई, आज अनुप दादा तुमचे पतिदेव एवढं कार्य करतात, समाजसेवा. आजचा जो कार्यक्रम इतका छान पद्धतीने निर्विघ्नपणे पार पडला, सगळी मंडळी खुश झाली. आजचा तुम्हाला आज कसं वाटतंय? तुम्ही आज पतीच्या पाठीशी असे उभे आहात, तुम्हाला आजचा कार्यक्रम बद्दल तुम्ही सांगा जरा.
आजचा हा कार्यक्रम छान वाटला आणि मी कायम माझ्या पतीच्या पाठीमागे उभी आहे. त्यांच्याशी
येईल येईल
येतो का? मी त्यांच्या पाठी कायम उभी आहे. प्रत्येक गोष्टीत त्यांना मी साथ देते. त्यांनी कोई काहीतरी करून पूर्ण यशस्वीरित्या पार पडावा, काहीतरी मोठं कार्य करावा, कोणीतरी नाव काढावा, असं करावं, त्यासाठी मी त्यांच्याशी कायम त्यांच्या पाठीशी उभी आहे.
हा एवढा स्वयंपाक तुम्ही केला, हा एवढा स्वयंपाक केला, जवळजवळ किती पब्लिक जेवलं असेल?
आता हजार पाचशे हजार ना.
मग हजार पब्लिक जेवलं, तर हे सगळं तुम्ही कसं प- जबाबदारी कसं नियोजन केलं, वाटून दिलं महिलांना, कसं कसं नियोजन केलं?
हा स्वयंपाक म्हणजे मला आता सवय झाली करायची, मला काही वाटत नाही हा स्वयंपाक करायला, कारण की आमच्या महिला येतात मदतीला, चिराचिरी करू लागायला. फक्त मला भाजी वगैरे टाकायचं, मसाला वाटायचं, कसं टाकायचं हे बघायचं, पण चिराचिरी करू लागायला आमच्या सगळ्या महिला येतात इथं मदतीला, सगळ्या असतात आमच्या.
म्हणजे ही काही सोपी गोष्ट नसते की तुमच्या शब्दाखातर सगळ्यांनी इथं येणं, तर तेही येतात कारण तेवढं तुमचं कार्य तेवढं चांगलं आहे आणि विश्वास आहे, आदर आहे, म्हणून लोक म्हणजे लोकांना जमा करणं ही सोपी गोष्ट नाही. आज एवढी लोक येतात तर ते तुमचं तेवढं सामाजिक कार्य खूप चांगलं आहे. तर ताई तुम्ही बोला दोन शब्द.
मी एवढंच सांगेल की अं, माझे दीर अनुप तात्या भेगडे आणि माझा मुलगा हे खूप च- सा- सगळे चांगले कार्यक्रम राबवतात. महिलांसाठी सुद्धा त्यांनी बरेच कार्यक्रम घेतले. अं, कोजागिरीच्या वेळेस कार्यक्रम, बक्षीस समारंभ व असे छोटे मोठे भरपूर कार्यक्रम केले. आणि स्वामींच्या कृपेने यांना पुढच्या वाटचालीसाठी स्वामींनी त्यांना अं, हा त्यांना शक्ती शक्ती देऊ स्वामी समर्थ, एवढंच. आणि ते खूप म्हणजे लहानपणापासून सगळे एकत्र अं, चुलते पुते एकत्र राहिले. हा भावकी आम्ही सगळे एकत्रच. त्यांना स्वामी कृपेने त्यांना पुढच्या वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा दोघांना पण.
केदार दादा, आजचा कार्यक्रम इतका सुंदर झाला, छान झाला, म्हणजे आम्ही सुद्धा असं प्रेरणा घेतलेली आहे तुमच्याकडून. आणि सोपी गोष्ट नाहीये एवढ्या पब्लिकला एकत्र आणणं, ही सोपी गोष्ट नाहीये. तर तेवढं तुमचं सामाजिक कार्य आहे, सलोखा आहे समाजामध्ये, त्याच्यामुळे आज इतकं छान निर्विघ्न कार्य पार पडलं. तर आज तुम्ही तुमच्या या कार्याबद्दल जरा दोन शब्द सांगा आणि सगळ्यांपर्यंत तुमच्या भावना पोचाव्यात असं या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न करेल.
ताई, खरं सांगायचं झालं तर आम्ही आपल्यासारख्या ज्या समाजामध्ये तळागाळातल्या ज्या महिलांसाठी ज्या महिला काम करतात अशा महिलांकडून आम्ही प्रेरणा घेत असतो. खरं तर आमचे चुलते, आमच्या मंडळाचे आधारस्तंभ अनुप तात्या भेगडे यांनी संकल्पना मांडली की आपण नवरात्रोत्सवामध्ये किंवा अलीकडे बघतो की महिलांना मनोरंजनाचे कार्यक्रम, देवदर्शन या गोष्टींसाठी फक्त त्या तेवढ्या पुरतं त्यांना हे केलं जातं, त्याच्यातून मनोरंजन होतं याबाबत दुमत नाही किंवा ते करू नये अशाही मताचा मी नाही. की आमच्या मंडळाच्या माध्यमातून पण नवरात्रोत्सवात महिला भगिनींसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम घेतले जातात. पण तात्यांनी संकल्पना मांडली की या महिला भगिनींना ठोस काहीतरी त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्याचं साधन मिळालं पाहिजे. तर मग आम्ही समाजामध्ये ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस आपल्यासारख्या काही महिला भगिनी असतील की ज्या खरं समाजात महिलांसाठी चांगलं काम करतायत, त्यांचा आम्ही शोध घेतला. मग आमच्या लक्षात आलं की महिलांचे नक्की प्रॉब्लेम काय आहे, what is the root cause. The root cause is की आपल्याला हे समजत नाही महिलांना की आता सध्याच्या बदलत्या काळामध्ये एकविसाव्या शतकात व्यवसाय कोणता केला पाहिजे, आणि व्यवसाय जर त्यांनी एखादा चांगला निवडला तर त्याला भांडवलाची अडचण येते. मग व्यवसाय तरी कोणता निवडायचा याचं देखील मार्गदर्शन, आणि व्यवसाय निवडल्यानंतर त्याला भांडवल कसं उपलब्ध करून देता येईल याचं देखील मार्गदर्शन आम्ही आज या ठिकाणी केलं.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्वांनी व्यासपीठाकडे यायचंय.
आणि चांगल्या पद्धतीने सगळ्या चांगल्या पद्धतीने निर्विघ्नपणे हा कार्यक्रम झाला.
आपल्या मंडळाचे सभापती नारायण श्री
त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा, ज्या महिलांचा आम्ही सन्मान केला, ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, सगळ्यांचं मी आभार मानतो.
विश्वनाथ परिचित यांचा
आणि आपण केवळ या आजच्या कार्यक्रमासाठी नाही तर इथून पुढे देखील महिलांच्या कार्यक्रमासाठी एकत्रित असू. आमच्याकडे ज्या महिलांचे प्रॉब्लेम असतील ते आपल्याकडे येतील, आपण आपल्या माध्यमातून ते सोडवा. आपल्याकडे काय असतील ते आपण, आपण आम्हाला सांगा, आम्ही देखील आमच्या पद्धतीने खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
विनंती आहे मंडळाच्या अध्यक्षांना, संस्थापकांना.
आमच्याकडून तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने तुमचं कार्य उदंड हो.